नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar. तुमचं सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. नुकत्याच वार्षिक परीक्षा संपलेल्या आहेत व मुलांना आता सुट्ट्या लागणार आहेत. सुट्टीला जाण्या अगोदर मुलांकडून मी एक काम करून घेतलं. आमच्या शाळेच्या आवारामध्ये अशी करंजाची 2-3 झाडं आहेत. आत्ता सध्या त्याला एकही पान नाही व त्याच्या सर्व बिया सुकलेल्या आहेत. मुलांच्या मदतीने आम्ही त्या दिवशी सर्व बिया गोळा करण्याचं ठरवलं आणि ही कल्पना नुसतीच त्यांना सांगायला उशीर की लगेचच पटपट सगळे 2-3 जण झाडावर चढले आणि काहींनी वरच्या मजल्यावरून झाडाचे फांद्या हलवायला सुरुवात केली. बिया इतक्या वाळलेल्या आहेत की त्या टप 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 खाली पडायला सुरुवात झाली. खाली पडलेल्या बिया लगेच इतर मुलांनी गोळा करून घेतल्या. तर विषय असा आहे की सुट्टीला जाण्या अगोदर आम्ही सर्वजण काही बीज संकलन करणार आहोत व या गोळा केलेल्या बिया आम्ही सर्वांनी एकत्र बसून फोडल्या व त्यातून बी काढले. या सर्व बिया प्रत्येक मुलाला 4-4, 5-5 अशा पद्धतीने आम्ही वाटल्या. आत्ता सध्या झाडावर खूपच बिया आहेत, त्यामुळं आम्हाला भरपूर बिया मिळाल्या व अशा पद्धतीने आम्ही एवढे बी गोळा केलेले आहेत. मुलांनी हे काम अगदी आनंदानं केलं बरं का. प्रत्येकाच्या वाट्याला 4-4, 5-5 बिया आलेल्या आहेत व सुट्टीमध्ये त्यांना एक काम दिलेलं आहे. प्रत्येकानं आपल्याला दिलेल्या बिया कशा पद्धतीने रुजवायच्या आहेत किंवा त्या बियांचे सीडबॉल कसे तयार करायचे आहेत हे शाळा सुटण्या अगोदर मुलांना याविषयी मार्गदर्शन केलं. तसेच घरातील लहान मुलांपासून या बिया बाजूला ठेवायच्या आहेत, चुकूनसुद्धा ह्या खायच्या नाहीत याबद्दलसुद्धा सूचना दिल्या, कारण अनावधानाने जर ह्या बिया खाल्ल्या तर याचा विपरीत परिणाम शरीरावर होऊ शकतो. अशा पद्धतीने पावसाळ्याची पूर्वतयारी आम्ही केलेली आहे. या बिया मुलांना रुजवायला सांगितल्या आहेत, यापासून रोपं तयार करायला सांगितलेली आहेत. सुट्टीमध्ये त्यांना हे काम दिलेलं आहे.